ए हाय, फायनली फोन उचललास तू. अगं काय, कुठे आहेस तू? फोन उचलत नाही आहेस, मेसेजला पण रिप्लाय देत नाही आहेस. काय झालंय नक्की? तुझ्याशी बोलतेय मी, माझ्याकडे बघ. काय झालंय? तू एवढी सॅड काय आहेस? किती दुःखी दिसतीयस. माझं सोड, मी छान आहे, मी मस्त आहे. तुला काय झालंय ते सांग, तू बोल ना. जोपर्यंत तू सांगणार नाही कळणार कसं आहे तुला काय झालंय? कसलं दुःख मनात ठेवतीयस, काय लपवतीयस ग? कशी होतीस तू? काय झालंय आज तुला? किती आवडायचं तुला मनसोक्त फिरायला, छान मेकअप करायला. आज बघ तुझ्या चेहऱ्यावरचा रंग का उडालाय असा? काय झालंय? अगं आयुष्यात प्रत्येकाच्या एक ना एक मैत्रीण असतेच की, जीवाभावाची, जिच्या जवळ सगळं काही मन मोकळं करू शकतो. असं मन मारून जगण्यात आणि सगळ्या गोष्टी लपवण्यात कसलं आलंय ग सुख? मुलं, पोरं बाळं, संसार याच्यामध्ये सगळेच आहेत, पण या सगळ्यांमध्ये तू तुझं अस्तित्व कुठं विसरली आहेस? आवर ना स्वतःला छान, कुणासाठी नव्हे, तुझ्या स्वतःसाठी. छान आवर, मस्तपणे आरशात बघून सांग ना स्वतःला की वाव, मी किती छान दिसतीये, किती सुंदर दिसतीये. कर स्वतःची स्वतः तारीफ. जा पड बाहेर एक दिवस मस्तपैकी, जग तुला हवं तसं. का अडकून ठेवलंय स्वतःला सगळ्या बंधनांमध्ये? अगं जेव्हा स्वतंत्र झालोयत ना, तर हे स्वातंत्र्य तुझं पण आहे, त्याचा उपभोग घे. अशी खचू नको.